नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. amrutafashionworld या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करत आहे.
तर आज मी तुमच्यासाठी खूप छान आणि सुंदर एकदम सोप्या पद्धतीने ताटावरचा रुमाल कसा बनवायचा याचा व्हिडिओ मी तुमच्यासमोर घेऊन आलेले आहे. I hope हा व्हिडिओ तुमच्यासाठी नक्की यूजफुल असेल आणि तुम्हाला नक्की आवडेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हाईप देखील करा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारामध्ये पण शेअर करा. तर चला मग आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर ताटावरचा रुमाल बनवण्याकरता इथे मी वापर केलेला आहे शॉपिंग बॅगचा. तर इथे मी शॉपिंग बॅगचा वापर केलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर पेपर कॅनव्हासचा देखील वापर करू शकता, पण त्याऐवजी तुमच्याकडे शॉपिंग बॅग ही प्रत्येकाच्या घरात असतेच असते, तर तुम्ही शॉपिंग बॅगपासूनच बनवा. कारण की पेपर कॅनव्हासपासून जर आपण हे हा रुमाल बनवू ना, तर ज्या वेळेस आपण रुमाल वॉश करू ना त्यावेळेस तो पेपर कॅनव्हास आहे ना तो असा गोळा होतो आणि त्याचा व्यवस्थित आकार असा राहत नाही. त्याच्यामुळे इथे शॉपिंग बॅगचा वापर करायचा आहे. तर अशा पद्धतीने इथे तुम्ही बघू शकता मी दोन शॉपिंग बॅगचे गोलाकार भाग कट करून घेतलेले आहेत आणि त्यानंतर इथे वापर केलेला आहे माझ्याकडे एक ब्लाऊज पीसचं फॅब्रिक शिल्लक राहिलेलं होतं, त्याचे छोटे छोटे असे तुकडे राहिलेले होते, ते मी इथे या मापाने कट करून घेतलेले आहेत आणि त्यावर शॉपिंग बॅग अशा पद्धतीने सेट केलेली आहे. आणि त्यानंतर या शॉपिंग बॅगला टाचण्यानं अटॅच करायचं आहे आपल्याला. तुम्ही इथे बघू शकता टाचण्यांना अटॅच करून झाल्यानंतर हा जो गोलाकार भाग आपण कट केलेला आहे ना त्याच्या कडेनं आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. तर इथे दोन्ही पीसेसना तुम्ही बघू शकता मी कडेनं शिलाई मारून घेतलेली आहे आणि त्यानंतर एक्स्ट्राचं फॅब्रिक जे आहे ना ते आपल्याला कट करून काढायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता एक्स्ट्राचं फॅब्रिक मी कट करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर एक गोलाकार भाग आपल्याला बाजूला ठेवायचा आहे आणि दुसरा गोलाकार भाग आपल्याला घ्यायचा आहे. आणि त्यानंतर इथे व्हिडिओमध्ये जसं मी शॉपिंग बॅगला कट देत आहे ना सेम त्याच पद्धतीने आपल्याला या शॉपिंग बॅगला कट द्यायचा आहे. मेन फॅब्रिक कट करायचं नाही आहे, फक्त शॉपिंग बॅग जे आहे ना त्याला असं मध्यभागी आपल्याला कट द्यायचा आहे, कारण की तिथून आपल्याला हे गोलाकार भाग आहे ना ते पलटी करून सरळ करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर जिथे शिलाई मारलेली आहे ना त्याच्या कडेनं छोटे छोटे आपल्याला नॉचेस देखील द्यायचे आहेत, म्हणजे गोलाकार भाग आहे ना तो व्यवस्थितरित्या बनला जाईल. तर अशा पद्धतीने इथे तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता मी हे फॅब्रिक सरळ करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर याला आपल्याला इस्त्री देखील करून घ्यायची आहे, म्हणजे एकदम व्यवस्थितरित्या गोलाकार भाग हा आपला बनला जाईल. त्यानंतर इथे माझ्याकडे ब्लाऊज पीसची बघा अशी पैठणीचा ब्लाऊज पीस होता, त्याचे असे काठ शिल्लक राहिलेले होते, ते काठ मी कट करून घेतलेले आहेत आणि त्याची अशा पद्धतीने प्लेट्स टाकून फ्रिल बनवून घेतलेली आहे.
तर फ्रिल बनवून झाल्यानंतर इथे तुम्हाला गोलाकार भाग दिसत असेल बघा, त्याच्या कडेनं पाव पाव इंच जागा सोडत मी असं निशाण केलेलं आहे आणि त्यावरच जी आपण फ्रिल बनवलेली आहे ना ती स्टिच करत अटॅच करून घ्यायची आहे पूर्ण या गोलाकार भागाला. जो गोलाकार भाग आहे ना त्याची सरळ बाजू आणि फ्रिलची सरळ बाजू ही दोन्ही एकमेकाकडे येतील अशा पद्धतीने आपल्याला ही फ्रिल यावर सेट करायची आहे. फ्रिलची उलटी बाजू वरच्या बाजूला आली पाहिजे आणि त्यानंतर अशा पद्धतीने हे दोन्ही फ्रिलचे टोकं आपल्याला एकमेकाला स्टिच करत अटॅच करून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला व्हिडिओमध्ये काही समजलं नसेल तर तुम्ही व्हिडिओ रिवाइंड करून देखील पाहू शकता, म्हणजे तुम्हाला सर्व माहिती व्यवस्थितरित्या डिटेल्समध्ये भेटून जाईल. तर अशा पद्धतीने हे दोन्ही टोकं इथे तुम्ही बघू शकता फ्रिलचे मी जोडून घेतलेले आहेत आणि त्यानंतर ही फ्रिल जी आहे ना ती पुन्हा मी शिलाई मारत एकदम व्यवस्थितरित्या अटॅच करून घेणार आहे. तर फ्रेंड्स, अशा पद्धतीने बनवलेला हा पैठणीचा ताटावरचा रुमाल दिसायला तर खूपच छान दिसतोय आणि बनण्यापूर्वी मला देखील असं वाटलं नव्हतं की इतका छान आणि इतका सुंदर हा ताटावरचा रुमाल बनला जाईल. तर इथे तुम्ही बघू शकता पूर्ण फ्रिल ह्या गोलाकार भागाला माझी अटॅच करून झालेली आहे आणि त्यानंतर इथे आपल्याला टॉप स्टिच देखील करून घ्यायचं आहे. तर टॉप स्टिच मी करून घेतलेली आहे, तुम्ही इथे बघू शकता. तर अशा पद्धतीने हा आपला ताटाचा अर्धा रुमाल बनलेला आहे आणि त्यानंतर दुसरा जो गोलाकार भाग आहे ना तो आपल्याला घ्यायचा आहे आणि तो बरोबर याच्यावर सेट करत इथे आपल्याला टाचण्यानं अटॅच देखील करून घ्यायचा आहे. टाचण्यानं अटॅच करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुमच्याकडे कोणत्याही प्रकारची जर घरात लेस असेल तर तुम्ही त्या लेसचा वापर करून इथे या रुमालाला लेस अटॅच करू शकता, अथवा लेस अटॅच नाही केली तरीही हा रुमाल खूप सुंदर असा दिसला जातो. तर माझ्याकडे इथे कॉईनची लेस होती, त्याचाच इथे मी वापर केलेला आहे. आणि त्यानंतर या गोलाकार भागाच्या कडेनं जिथे आपण फ्रिल अटॅच केलेली आहे ना तिथे बरोबर त्यावर शिलाई मारत ही लेस देखील मी शिलाई मारत अटॅच करून घेणार आहे. तर बघा, खालचा जो गोलाकार भाग आहे तो आणि लेस दोन्हीही एकाच शिलाईमध्ये एकदम व्यवस्थितरित्या याला अटॅच झालेले आहेत. तर अशा पद्धतीने रुमालाला आपण जी लेस लावलेली आहे ना, अटॅच केलेली आहे शिलाई मारत, ती लेस लावल्यामुळे किती छान आणि सुंदर असा हा आपला ताटावरचा रुमाल दिसत आहे. तर बॅक साईडने तुम्ही बघू शकता या रुमालाची बॅक साईड आणि फ्रंट साईड किती फिनिशिंगमध्ये आपली इथे बनून तयार आहे. आणि हा रुमाल बनवण्याकरता एकदम सोपी पद्धत आहे. तर इथे तुम्हाला मी जवळून दाखवते की फ्रिल पण किती छान आणि सुंदररित्या आपली बनली गेलेली आहे. आणि त्यानंतर इथे माझ्याकडे या लेसचे काठ शिल्लक राहिलेले होते काही, त्याचा असा मी चौकोनामध्ये भाग तयार करून घेतलेला आहे आणि तो या रुमालाच्या मध्यभागी अटॅच करून घेतलेला आहे. तर ताटाचं माप मी तुम्हाला दाखवत आहे बघा, साडेदहा इंचाचं ताटाचं माप भरलेलं आहे आणि याच मापाने मी हा ताटावरचा रुमाल बनवलेला आहे.
तर इथे तुम्ही बघू शकता किती छान आणि सुंदर असा हा आपला ताटावरचा रुमाल बनला गेलेला आहे आणि याचा रंग आणि याची फ्रिल जी आहे ना ती किती बोलकी दिसत आहे तुम्ही बघू शकता. तर व्हिडिओमध्ये तुम्ही पाहितलंच असेल की रुमाल बनवण्याची किती साधी आणि सोपी पद्धत आहे. I hope हा व्हिडिओ तुमच्यासाठी नक्की युजफुल असेल. तर फ्रेंड्स, तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की कळवायचं आहे आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारामध्ये जास्तीत जास्त शेअर करायचा आहे आणि व्हिडिओला हाईप देखील करायचा आहे. आणि असेच नवनवीन आणि युजफुल व्हिडिओ पाहण्यासाठी amrutafashionworld या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचं आहे. तर भेटूया पुढच्या अशाच एका नवीन छानशा युजफुल व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.